पालघरमधील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येविरोधात पालक आक्रमक, शाळेला ठोकले टाळे. पालघरमधील जिल्हा परिषद शाळांमध्ये असणाऱ्या शिक्षकांच्या अपुऱ्या संख्येविरोधात पालक आक्रमक. धानिवरीसह परिसरातील 9 जिल्हा परिषदेच्या शाळांना पालक आणि विद्यार्थ्यांनी ठोकलं टाळं. पालघर जिल्हा परिषद अंतर्गत 2200 पेक्षा अधिक शिक्षकांची पदं रिक्त. शिक्षकांच्या रिक्त पदांमुळे विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण मिळत नसल्याचा पालकांचा आरोप. जिल्हा परिषद तातडीनं पेसा अंतर्गत शिक्षक भरती करावी अशीही केली मागणी.
आज दिनांक 26 ऑगस्ट 2024 17 संवर्ग पेशा भरती होत नाही. त्याच्यामुळे आमच्या धानिवरी जिल्हा परिषदच्या एकूण 9 शाळा आहेत. 9 शाळेत जवळजवळ म्हणजे 10-12 म्हणजे शिक्षकांची कमी आहे. तर आमचं म्हणणं असं आहे का शाळेला शिक्षक पाहिजेत, त्याच्यामुळे मुलांचं अतोनात नुकसान होत आहे. म्हणून आम्ही आज 26 ऑगस्ट रोजी ठरवत आहोत पालक वर्ग सगळे पूर्ण जिल्हा परिषद शाळेतील मुलांचे पालक की असहकार आंदोलन करायचं. जोपर्यंत पेशा पदभरती होत नाही 17 संवर्ग वर्गाची, ती झाल्याशिवाय इथे शाळेला शिक्षक मिळणार नाही. म्हणून शिक्षक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मुलांचे काय शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंचावणार नाही. आणि असे पण म्हणजे शाळेत जरी मुलं येतात तरी पण ती काय म्हणजे येतात म्हणून येतात, संध्याकाळी जातात, त्यांना त्यांचा जे अभ्यासक्रमच होत नाही. कारण शिक्षक वर्ग कमी म्हणजे शिक्षक वृंद कमी असल्यामुळे पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांना ते काय शिकवू शकत नाही. असं पण नुकसानच आहे. म्हणून आम्ही आज असे ठरवत आहोत का असहकार आंदोलन, जोपर्यंत शिक्षक शाळेला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला टाळं ठोकून आणि एक सरकारला आम्ही म्हणजे खेद दर्शवतो की जो लवकरात लवकर आमच्या शाळेला शिक्षक मिळावेत आणि शाळेच्या मुलांचा शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंच व्हावा, ह्या उद्देशाने आम्ही आज एक असहकार आंदोलनाद्वारे म्हणजे शाळा बंद करीत आहोत.
माझं नाव अनिल संतराम गोरखना. इयत्ता 10वी जीप शाळा धानिवरी इथे शाळा बंद करण्यात आली आहे, कारण की शिक्षक आम्हाला कमी आहेत आणि 3 शिक्षक सर्व विषय शिकवतात, म्हणून आमचे नुकसान येत आहे. इथे शिक्षण भरती पाहिजे म्हणून आम्ही इथे शाळेला कुलूप लावत आहोत.
पालकांनी जी शाळा बंद केली याला तुम्ही विद्यार्थी म्हणून तुमचा सपोर्ट आहे का?
हां, म्हणून आम्ही शाळेला कुलूप लावले.
Bureau report, SBN Marathi, Palghar.